आपल्याला काय करायचे?
या. हा, बरं का, मी घेतो. ए ताई, बस खाली. ठीक आहे, सर.
बाहेर काढा मोबाईल.
सरा बरं, सरा बरं इकडे.
बाबा, पिशवी दाखवा. कुठं तुम्ही? ते कोणचं आहे पाकिट? काढा बाहेर. पाकिट गेलं.
हा, एसटीतच आहे ती बाई, एसटीतच आहे. बघितलंय त्या अंकिताने. हा.
बॅग चेक करते.
काय माहिती आता, आम्ही तर गाडीच्या मागच होतो.
बॅग कोणची? राहू दे, चालू. कोणचं पाकिट आहे?
पाकिट आहे बाबा, त्याच्यात पैसे नाही आहेत, पण ते डॉक्युमेंट जे आहेत ना त्या दादाचे, ते लय महत्वाचे डॉक्युमेंट आहे.
म्हणजे त्यांना कामाचे वस्तू, कामाच्या वस्तू असतात त्यांच्या. काय करायचं कोणाला हे करून? बरोबर आहे का नाही साहेब?
1000 रुपये कबूल झालते, देऊन टाका.
कोणतरी पाकिट आणलंय आणि बरेच 2-3 मुली मला म्हटल्या होत्या कोणतरी पाकिट पाकिट केलंय म्हणे बसमध्ये. त्यामुळे मी 100 आणि 112 दोघांना कॉल लावला. पोलीस आली, वेळेत आली. आता फक्त इथे चेकिंग चालू आहे चौकीमध्ये. पाकिट आणलंय.
कोणत्या गाडीमध्ये बसला होता तू आणि काय नक्की प्रकरण आहे?
गाडीमध्ये बसलो होतो. गाडीमध्ये चढताना पाकिट आणलंय कोणतरी आणि आत गेल्यावर कोणतरी म्हणलं पाकिट पाकिट आहे. काळ्या रंगाचं पाकिट आहे. पैशाचा काही मुद्दा नाही, फक्त डॉक्युमेंट्स आहे माझे, आधार कार्ड, पॅन कार्ड, ATM वगैरे आहे त्याच्यात, लायसन्स आहेत, त्याच्यामुळे पाहिजे. बाकी काहीच
म्हणजे ज्यांनी चोरला तो आतमध्ये, बसच्या आतमध्येच आहे का?
तो हा, म्हणजे काही काही जण म्हणले बसच्या आतमध्ये बसलाय, मला कन्फर्म माहित नाही, पण त्या म्हणले की पाकिट पाकिट कोणतरी केले आणि आहे म्हणतात. तेव्हा मग गाडी तर पोलीस चौकीत आणली आणि चेक करायला लावतो.
तुझं नाव आणि गाव काय?
माझं नाव युवराज बाळासाहेब देशमुख, मी पुण्याचं आहे. मी BSc ॲग्रिकल्चरला इंटर्नशिपसाठी रावे प्रोग्रामसाठी मी इथं कानेवाडी गावात थांबलोय. मी पुण्यातनं घरनं आलो, आता इथं शेवटची गाडी म्हणून मी चढायला गेलो तर फक्त माझं या बसमध्ये पाकिट आणलं.
चढताना दरवाजामध्ये
दरवाजामध्ये आणले, दरवाजामध्ये तिथं वर.